Hi friends, good morning. मी आहे प्राची आणि Prachi Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे हरतालिका. पूजा मी पण मांडले, पोथी मी संध्याकाळी जाऊन वाचणार आहे. अवनीच्या स्कूलमध्ये आज टीचर्स डेची काल सुट्टी दिली होती. सो तिच्या स्कूलमध्ये आज टीचर्स डे सेलिब्रेट केलं. आज टीचर्स डे नाही, Teachers Day plus Mother's Day पण सेलिब्रेट केलं. खूप छान असे फोटो सगळ्या आई मीन्स आई जे जे आहेत पॅरेंट्स त्यांच्यासोबत फोटो काढले आणि एक कार्ड बनवलं त्यांनी I love you मॉमचं. खूप मस्त कार्ड. मी फोटो तोही टाकेन, नक्की बघा. माझ्या चॅनलला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.